मेरे को पकड़ के मार रहे थे, मैं चिल्ला रही थी तो मेरी मम्मी आई थी।
ये लड़का गया, मुझे लड़का गए
कैसे पकड के मारे? बाल से?
हाँ,
बुला के लाया आंटी.
नमस्कार, आज आपण विरार पश्चिमेच्या ग्लोबल सिटी या परिसरामध्ये उपस्थित आहोत. ग्लोबल सिटी या परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून असे विचित्र मुद्दे सुरू आहेत, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की आपण कुठेतरी एकतेचा संदेश जो देतोय तो कसा फोल ठरतोय. महाराष्ट्रामध्ये राहून, भारतामध्ये राहून तुम्ही कोणताही सण इथे साजरा करू शकत नाही, मग ते महाशिवरात्री असू दे किंवा होळी. महाशिवरात्रीमध्ये अशीच एक घटना घडली. एक अनोळख्या व्यक्तीने शिवलिंग स्थापित केलं आणि त्यानंतर काही लोकांनी, काही विविध धर्मांच्या लोकांनी ते तोडून टाकण्यासाठी चक्क तिथे कारवाई करायला लावली आणि आता होळीमध्ये पुन्हा एकदा एक अशीच घटना घडली आहे. आपली मुलं, लहान मुलं जी बाहेर खेळत आहेत ती किती सुरक्षित आहेत यावर पालकांना अजूनही प्रश्नचिन्ह पडलंय. ग्लोबल सिटी एक असा परिसर आहे ज्याच्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि अशा लोकांमुळे वाढते जे बाहेरून येत आहेत आणि विविध धर्मांचे आहेत. या ठिकाणी एक लहान मुलगी, 8 वर्षांची सिया नावाची लहान मुलगी बाहेर होळी खेळत होती आणि तिच्या हातून चुकून एक पाण्याचा फुगा एका व्यक्तीवर लागतो आणि तो तिला केसांनी ओरबडत कानाखाली मारतो, हाताच्या कोपऱ्यांनी मारतो आणि इतकं बेदमरित्या मारतो की त्या मुलीला आजपर्यंत ती दुखापत जी आहे ती तशीच आहे. त्या मुलीची मेडिकल होते, तिला पोलीस स्टेशनला नेलं जातं. पोलिसांकडून या संपूर्ण घटनेवर जी आहे ती NC घेण्यात येते.
होली सब बच्चे मिल के खेल रहे थे और उसके शायद से गलती से या जान के बच्चे वहाँ पे वो खड़ा था, फुग्गा फेंक दिया। फुग्गा फेंकने की वजह से उसको मारे और मारने के बाद भी धमकी दे रहे हैं, उसका बाल हीचे, एल्बो से मारे, उसको गाल पे तमाचा तमाचा मारे. और आज भी मेरी लड़की अभी हम लोग का शॉप फैजे में वहाँ जा रही थी तो वहाँ खड़े होकर खड़ा था बैठा था,
ऊपर था।
ऊपर था, ऊपर से घूर के देख रहा था. कल हम लोग इधर थे तो ऊपर से तमाचा दिखा रहा था.
एक खुलेआम गुंडागर्दी कर रहा है वो, खुलेआम गुंडागर्दी.
हाँ, उनके वाइफ दिखा रहे थे खुले आम
परंतु खरंच हे इतकंच पुरेसं आहे का? हा व्यक्ती जो आहे हा मुस्लिम समुदायाचा आहे आणि त्यामुळे या संपूर्ण घटनेचा निषेध करत त्यांनी एका 8 वर्षाच्या मुलीला बेदमरित्या मारहाण केलं. इथे उपस्थित असलेल्या लोकांनी त्याला माफी मागायला सांगितली, परंतु त्यांनी माफी मागितली नाही आणि कालचा दिवस उलटून आता 24 तास झालेले आहेत, तरी पण या व्यक्तीची दहशत तशीच आहे.
छोटे हैं, 2-3 बच्चों को ऑलरेडी वो मार चुके हैं, तब तो उसका हाथ उठा मारने के लिए. हमारा बच्चा अगर निकला अकेला है उसको मारेगा.
स्कूल जा रहा है रास्ता।
दिन भर यहाँ वॉचमैन के पास बैठता है, वो क्यों बैठता है यहाँ पे? यहाँ पे बैठेगा, उसके बाद सब बच्चों को देखेगा, बच्चे हैं खेलेंगे, बच्चे ही मस्ती करते हैं ना. अब उसकी उम्र में उसके यहाँ पे लोग बोल रहे हैं बच्चों का उसकी उम्र का लिहाज करो, उसकी बीवी बोलती है उम्र का लिहाज करो, उसने उम्र का लिहाज किया.
आहे. हा प्रत्येक लोकांच्या मुलांना बोलतोय की मी तुझ्या घरी येऊन मारेन, तुला कुठेही मारेन, तू भेटशील ते मारेन. त्या मुलीला तो अजूनही फिरून फिरून बघत राहिलेला आहे आणि नको ते तिथून इशारे करत आहे. या संपूर्ण घटनेनंतर एकच गोष्ट समोर येते की खरंच आपल्या देशामध्ये आपण सुरक्षित आहोत का? एका बाजूला सरकार म्हणते की आपले उत्सव हे जोमाने साजरे करा, पण ते कसे करणार जर विविध धर्मांच्या लोकांचा प्रत्येक ठिकाणी दबाव असेल आणि ह्यावर आता पोलीस प्रशासन पण जर गप्प बसत असेल तर उत्सव कसे साजरे करणार, हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. होळीमध्ये अनेक घटना घडल्या, परंतु ग्लोबल सिटीमध्ये या घटनेनंतर एक मोठा निषेध जो आहे तो इकडच्या लोकांकडून व्यक्त होतोय. लोकांचं असं म्हणणं आहे, जर या ठिकाणी येऊन पोलिसांनी काहीही केलं नाही तर आता आम्ही आमच्या पद्धतीने ॲक्शन घेऊ, कारण जर इतर धर्मांच्या लोकांना आहे ते सूट आहे कोणताही गुन्हा करायची तर आम्हालाही सूट द्यावी, कारण एका 8 वर्षाच्या मुलीला इतक्या बेदमरित्या मारल्यानंतर कसं त्याला सोडू शकतात यावरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. पाहण्यासारखं असेल की या पालकांनी जे काही तक्रारी केलेल्या आहेत त्यावर निवारण नेमकं कधी होतं आणि कसं होतं.